नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मराठी यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, मी मराठी ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, गेल्या वर्षीचा म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा अखेर वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू झाला आहे याची सर्व अपडेट आपण आज घेणार आहोत. तत्पूर्वी हा मी मराठी ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकऱ्यांसाठी एक आनंददायी बातमी समोर आली असून शेतक सरकारने पीक विमा भरपाई संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. अनेक महिन्यापासून प्रतीक्षेत असलेल्या ह्या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या आहेत. या अंतर्गत जवळपास पंचवीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के विमा भरपाई थेट जमा केली जाणार आहे. याआधी केवळ दहा टक्केच रक्कम मिळाल्यामुळे मुळे अनेकांना ती अपुरी वाटत होती आणि नाराजीही व्यक्त झाली होती. परंतु आता मोठ्या प्रमाणावर रक्कम देण्याचा निर्णय झाल्याने शेतकऱ्यांना काहीसा आधार मिळाला. या निर्णयामुळे शासनाचा विश्वास पुन्हा निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि सरकारने स्पष्ट सांगितले आहे की ही विमा भरपाईची रक्कम लवकरच थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. त्यामुळे जे शेतकरी आतापर्यंत आर्थिक अडचणींना तोंड देत होते त्यांना ह्या निधीतून थोडा दिलासा मिळणार आहे. खरीप हंगाम जवळ येत असताना ही मदत खूप उपयोगी ठरणार आहे. पीक नुकसानीनंतर शेतकऱ्यांना वेळेवर आर्थिक मदत मिळणे हे अत्यंत गरजेचे असते. या भरपाईमुळे त्यांच्या पुढील शेतीच्या कामासाठी थोडा आधार मिळू शकतो. सरकारने वेळेवर निर्णय घेतल्यामुळे अनेकांचा रोष निवळण्याची शक्यता आहे. एकूणच ही घोषणा शेतकऱ्यांसाठी आर्थिक संकटातून सावरण्याची एक संधी ठरणार आहे. महाराष्ट्रातील बहुतांश शेतकरी अजूनही निसर्गावर, विशेषतः पावसावर अवलंबून शेती करत असतात. पावसाचे प्रमाण कमी जास्त झाले तर त्यांचा थेट परिणाम पिकावर होतो. अनेकदा अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, वादळ, गारपीट यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. अशा आपत्तीमुळे शेतकऱ्यावर आर्थिक संकट कोसळते. पीक हातचे गेल्याने कर्ज फेडणेही कठीण होते. अनेक वेळा संपूर्ण हंगाम वाया जातो आणि त्याचा परिणाम पुढील वर्षीच्या शेतीवरही होतो. या संकटातून सावरण्यासाठी शेतकऱ्यांना सरकारी मदतीची गरज भासते. पीक विमा शेतकऱ्यांसाठी आधार. शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेता केंद्र केंद्र आणि राज्य सरकारने मिळून पीक विमा योजना लागू केली आहे. ह्या योजनेअंतर्गत पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना काही प्रमाणात आर्थिक भरपाई दिली जाते. ही भरपाई नुकसान भरून काढण्यासाठी मदत करते. मात्र प्रत्यक्षात ह्या योजनेत काही अडचणी जाणवतात. त्यातील एक मोठी समस्या म्हणजे विमा दावा मंजूर होण्यासाठी लागणारा वेळ. शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी अर्ज केला तरी त्यांना पैसे मिळेपर्यंत बराच काळाची वाट पाहावी लागते. ह्यामुळे शेतकऱ्यांची मानसिक आणि आर्थिक घालमेल वाढते. योजना उपयुक्त असली तरी तिच्या अंमलबजावणीत आर्थिक गती गती आवश्यक आहे. गेल्या तीन वर्षातील हवामानातील अतिप्रभावामुळे महाराष्ट्रातील अनेक शेती अनेक भागात शेतीचे मोठे नुकसान झाले. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस ह्या कालावधीत काही भागात अतिवृष्टी झाली तर काही ठिकाणी दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या नुकसानीचा गांभीर्य ओळखून सरकारने पंचनामे करून विमा दावे नोंदवले. मात्र प्रत्यक्षात अनेक शेतकऱ्यांना अद्यापही नुकसान भरपाईचे पैसे मिळाले नाहीत. ह्या विलंबामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी आपली मागणी मांडण्यासाठी आंदोलनाचे हत्यारही उचलले. रकमेच्या विलंबामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले आहे. नवीन हंगाम सुरू करताना त्यांना बी बियाणे, खते, कीटकनाशके ह्यासाठी तत्काळ खर्च करावा लागतो. परंतु नुकसान भरपाई न मिळाल्याने त्यांना खाजगी सावकाराकडून कर्ज घ्यावे लागते. काही शेतकऱ्यांना पतसंस्था आणि बँकेकडूनही कर्ज घेतले जाते. अशा परिस्थितीत कर्जाचा भार अधिकच वाढत आहे. एकीकडे नुकसान झालेले पीक आणि दुसरीकडे वाढत चाललेली कर्जाची रक्कम, यामुळे शेतकरी मानसिकदृष्ट्या तणावात आहेत. सरकारने यामध्ये गरी गती आणून त्वरित मदत द्यावी अशी मागणी सातत्याने होत आहे होत आहे. यंदा सरकारने शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी एकूण दोन हजार आठशे बावन्न कोटी रुपयाची मदत जाहीर केली आहे. यामध्ये राज्यातील विविध विभागांना आर्थिक मदत वाटप करण्यात आली आहे. नाशिक विभागासाठी सुमारे एकशे एकोण एकशे एकोणपन्नास कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत, तर पुणे विभागाला दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयाची मदत मिळाली आहे. ही रक्कम मुख्यतः पावसामुळे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीच्या भरपाईसाठी वापरली जाणार आहे. शासनाकडून ही आर्थिक मदत वेळेवर देणे महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतो. प्रत्येक जिल्ह्यानुसार नुकसानीच्या प्रमाणात रक्कम ठरवली गेली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात समाधान दिसून येत आहे. जिल्ह्यानुसार टप्प्याटप्प्याने भरपाई वितरण सुरू होणार आहे. कोल्हापूर विभागाला या योजनेअंतर्गत पंधरा लाख रुपये मिळाले आहेत, तर संभाजीनगरला छप्पन्न लाखाची मदत मंजूर झाली आहे. लातूर आणि अमरावती विभागाला प्रत्येकी बासष्ट लाख रुपये मिळाले असून नागपूरला वीस लाखाची तरतूद करण्यात आली आहे. ही रक्कम संबंधित विभागामध्ये लवकरच वितरित केली जाणार आहे. काही जिल्ह्यांना पूर्वीच काही अंशतः मदत मिळाली असून उरलेली रक्कम पुढील काही दिवसांमध्ये वितरित होईल, असेही प्रशासनाने स्पष्ट केले आहे. अशा प्रकारे टप्प्याटप्प्याने आर्थिक सहाय्य केल्याने शेतकऱ्यांना संकटातून सावरण्यास हातभार लागतो. ह्या योजनेचा लाभ सर्व पात्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा ह्यासाठी स्थानिक प्रशासन प्रश्न प्रयत्नशील आहे. सरकारकडून ह्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शनही दिलं जात आहे.
दिले जात आहे. महाराष्ट्रातील बीड, सिंधुदुर्ग, जालना, सोलापूर, जळगाव, वाशिम, बुलढाणा, नंदुरबार, सांगली, धुळे, यवतमाळ, परभणी, लातूर, धाराशिव, रायगड, गडचिरोली, अमरावती, नांदेड, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, ठाणे, हिंगोली, अकोला, सातारा ह्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप मिळणार आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई मिळवण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी पूर्ण करणेही गरजेचे असते. सर्वप्रथम के वाय सी अपडेट केलेली असावी. शेत म्हणजेच शेतकऱ्यांची ओळख व्यवस्थित नोंदवली असणे आवश्यक आहे. याशिवाय बँक खात्याची माहिती अचूक आणि अपडेट असावी, कारण भरपाई थेट खात्यात जमा होते. अनेक वेळी चुकीची माहिती दिल्यास शेतकऱ्यांना पैसे मिळण्यास अडचणी निर्माण होते. ह्यामुळे बँक पासबुक आणि खाते क्रमांक योग्य तपासून नोंदवावा. पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी विमा पॉलिसीचे कागदही व्यवस्थित असणे आवश्यक आहे. आणि विमा भरपाई मिळण्यासाठी फक्त कागदपत्रेच नव्हे तर प्रत्यक्ष शेतात झालेले नुकसान अधिक अधिकृतरित्या नोंदवले गेलेले असावे का असावे लागते. यासाठी नुकसान पंचनामा अत्यंत गरजेचा असतो. स्थानिक कृषी विभागाकडून किंवा तल्या तलाठ्याकडून नुकसान तपासणी करून पंचनामा करण्यात येतो. हा पंचनामा झाल्यानंतरच विमा कंपनीकडे दावा पुढे जातो. त्यामुळे नुकसान झाल्यानंतर त्वरित ग्रामसेवक, तलाठी किंवा कृषी सहाय्यक यांना माहिती द्यावी लागते. अनेक वेळा पंचनामा न झाल्यास भरपाई अडकते. म्हणून सर्व प्रक्रिया वेळेत आणि योग्य पद्धतीने पार पाडणे गरजेचे असते. हे सर्व नीट पार पाडल्यास शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाईची रक्कम जमा होते. पैसे टप्प्याटप्प्याने मिळणार. सरकारने स्पष्ट केले आहे की शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी नुकसान भरपाईचे पैसे काही टप्प्यात टप्प्याटप्प्यामध्ये दिले जातील. एकाच वेळेस सर्वांना रक्कम मिळणार नाहीत, पण काळजी करू नका, लवकरच सर्व शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळेल. ही प्रक्रिया थोडा वेळ घेण्याचे कारण व्यवस्थेतील नियम आणि खात्रीशीर तपा तपासणी आहे. त्यामुळे थोडा संयम ठेवणे गरजेचे आहे. तसेच शेतकऱ्यांनी अफवावर विश्वास न ठेवता सरकारकडून अधिकृत मिळणाऱ्या माहितीस प्राधान्य द्यावे. अफवामुळे गैरसमज होऊ शकतात आणि शेतकरी वर्गात अनावश्यक घबराट वाढू शकते.